नमस्कार मी पंजाब डक आज आहे पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की कारण की राज्यामध्ये आता सर्व शेतकऱ्याचा कांदा काढणं चालू आहे त्याच्यानंतर गहू काढणं चालू आहे काही शेतकऱ्याचा हरभरा काढणं चालू आहे ज्वारी काढणं चालू आहे आणि रॅकवर देखील शेतकऱ्याचा द्राक्षाचा माल देखील आहे म्हणून राज्यातल्या शेतकऱ्याला खास करून अंदाज देणार आहे ज्यांचा कांदा काढणी चालू असेल तर तुम्ही काय करा एकतीस मार्च पर्यंत तुम्ही तुमचा कांदा काढून घ्या कारण की राज्यामध्ये एकतीस मार्चपासून ते जवळपास सात एप्रिल पर्यंत म्हणजे जवळपास सात दिवस राज्यात मध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा जसा आता हे मार्च एंड चालू आहे तसंच म्हणजे मार्च एंडला सगळे कामं म्हणजे आठवडते समजा बँकेत यायचे तसं माझं एक सगळ्या सर्व सर्व शेतकऱ्याला नाही की तुम्ही काय करा ह्या मार्च एंड मध्ये एकतीस तारखेपर्यंत आपल्या शेताचे सगळं गहू कांदे असलं तर काढून घ्या कारण की राज्यामध्ये एक एप्रिलपासून ते सात एप्रिलपर्यंत म्हणजे जवळपास सात दिवस राज्यात दररोज आज या भागात उद्या दुसऱ्या भागात पुन्हा परवा दिवशी तिसऱ्या भागात पुन्हा चौथ्या दिवशी पहिल्या भागात असा भागा, भागा, अवकाळी पाऊस पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर मुंबईला देखील पाऊस पडणार आहे पुण्याला देखील पडणार आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा मध्ये सगळ्या भागामध्ये दररोज एक एक दोन दोन दिवस मुक्काम करत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदर लक्षात घ्यायचा जास्त सांगायचं झालं तर कोकणपट्टीकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे गारपिटीची देखील शक्यता आहे पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस आहे गारपिटीची देखील शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्या शेतकऱ्याचा गहू कांदा काढणे चालू असेल तर तुम्ही काय करा वीट भट्टीच्या शेतकऱ्याने तुम्ही काय करा एकतीस मार्चपर्यंत तुमच्या वीट भट्टी देखील झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये जवळपास एक एप्रि म्हणजे एकतीस हा एकतीस मार्चला म्हणजे आवाज खूप येणार आहे एकतीस मार्च ते सात एप्रिल म्हणजे जवळपास या म्हणजे अवकाळीचा मुक्काम जवळपास सात दिवस राहणार आहे आतापर्यंत इतका मुक्काम राहत नाही पण दररोज दोन दोन दिवस भागात म्हणजे आज दोन दिवस या भागात पश्चिम महाराष्ट्रात दोन दिवस उद्या मराठवाड्यात दोन दिवस असा परत पुन्हा पश्चिम महाराष्ट्रात दोन दिवस